नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली Prafulla-Mrinali Vlogs मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण गौरी ganpati स्पेशल व्हिडिओ पाहत आहोत. तर आपण stand chya gauri ला साडी कशी नेसवली जाते ते ऑलरेडी पाहिलेलं आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवली जाते ते पाहणार आहोत. तर आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता आपण ही घागर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही बॉडी ठेवून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं मी तांब्याची घागर घेतलेली आहे, कारण ही घागर वजनाने जड असते. जर तुम्ही स्टील किंवा प्लास्टिकची घागर घेणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही निम्मी घागर धान्य भरून घेऊ शकता, कारण ती घागर वजनाने हलकी असते आणि त्यामुळे आपली गौरी हलू शकते. तर इथं आता मी गौराईला नेसवण्यासाठी ही साडी घेतलेली आहे. तर मागील व्हिडिओ प्रमाणेच आपल्याला या साडीचं पिनअप करून घ्यायचं आहे. तर आता आपण सुरुवातीला पिनअप करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आता आपण पिनअप करून घेतलेलं आहे. तर आता आपण निऱ्या देखील बनवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण निऱ्या देखील बनवून घेऊयात. हा नेसूचा भाग आपल्याला नंतर सोडायचा आहे, पण आपण निऱ्या बनवताना सुरुवातीला याच्या देखील निऱ्या बनवून घेऊयात. तर इथं तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने निऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि इथं निरीला देखील एक पिन लावून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या निऱ्या हलल्या जाणार नाहीत. तर आता आपण हे थोडा वेळ साईडला ठेवून घेऊयात आणि आपण गौरीचे पाय बनवून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं आता मी एक पॅन्ट घेतलेली आहे. तर आपल्याला आता गौरीचे पाय बनवून घ्यायचे, तसेच त्यासाठी मी इथं दोन मऊ सुताच्या साड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण याचे पाय बनवण्यासाठी साडीचा असा रोल बनवून घेऊयात. तर आता आपण हा जो रोल बनवलेला आहे तो आपल्याला ह्या लेगिंगच्या पायामधून घालून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, तर इथं आता तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने साडी या लेगिंगमध्ये घालून घेतलेली आहे. तसेच आता आपण दुसऱ्या साडीचा रोल देखील या पायामध्ये घालून घेऊयात. तर इथं आता पाहू शकताय सेम त्याच पद्धतीने मी दुसरी साडी या पायामध्ये घालून घेतलेली आहे. तर असं आपल्याला का करून घ्यायचं आहे, तर आपण अशा पद्धतीने गौराईचे पाय बनवून घेतले तर हे रिअल पाय असल्यासारखे दिसतात आणि त्यामुळे आपली गौराई निमुळती दिसत नाही. तर इथं आता आपण असं पॅन्टच्या पायामध्ये दोन साड्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे घागरीला इथं ठेवून ऍडजस्ट करून घेऊयात.
तर हे आता आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. इथं आता आपण पिनअप करून ठेवलेली साडी घेऊयात. तर हा मी नेसूचा भाग सोडून घेते, तो आपल्याला इकडं घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला याची उंची कमी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता मी याची उंची कमी करून घेतलेली आहे. तर आता आपण इथं नॉट बांधून घेऊयात. तर इथं आता मी हे कापडी हात घेतलेले आहेत. आपल्याला आशीर्वाद असलेले हात घ्यायचे नाहीयेत, कारण आपल्याला ही बसलेली गौराई वेगवेगळ्या पोझिशन मधली करायची असेल तर त्यासाठी आपल्याला कापडीच हात लागणार आहेत. तर आता आपण हे कापडी हात याच्यामध्ये ऍडजस्ट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता याला एक नॉट आहे, तर ही नॉट ह्या हुकमध्ये घालून एक वेढा मारून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकताय इथं आपले हात अशा पद्धतीने लावल्यामुळे आपण गौराई वेगवेगळ्या पोझिशन मधली करू शकतो. तसेच आता आपण पिनअप देखील करून घेऊयात. त्यासाठी मी हे पिनअप जे करून घेतलेलं आहे ते एक फिरवून घेते. तर मैत्रिणींनो, इथं आता मी ताक घुसळणारी गौराई बनवणार आहे. त्यामध्ये आपल्याला गौराईच्या दोन्ही पायांमध्ये ताकाचं भांडं ठेवून घ्यायचं आहे. तर मी पायाची ऍडजस्टमेंट त्याप्रमाणे करते. तुम्हाला गौराई ज्या पोझिशन मध्ये हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पायाची ऍडजस्टमेंट करू शकता. तर आता आपण ह्या निऱ्या आतमध्ये घेऊयात. तसेच या पायाची देखील ऍडजस्टमेंट करून घेऊयात.
तर आता आपण इथं एक भांड घेतलेलं आहे, हे मातीचं भांड आपण इथं ताक करण्यासाठी घेतलेलं आहे. तर आता आपण हे गौराईच्या पायामध्ये देऊन घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण हा पाय देखील लावून घेऊयात. तर इथं आता आपण हाताची पोझिशन देखील करून घेऊयात. त्यासाठी मी इथं ताक करण्यासाठी रवी याच्यामध्ये घालते. तर ही रवी आता आपण गौराईच्या हातामध्ये देणार आहोत. आणि इथं आपल्याला सेफ्टी पिन एक लावून घ्यायची आहे, म्हणजे रवी बरोबर गौराईच्या हातामध्ये थांबेल. तर आता आपण मुखवटा ठेवून घेऊयात. तसेच आता आपण पदर देखील लावून घेऊयात. तर इथं आता आपण एक छोटी पिन लावून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथं आपली बसलेल्या गौराईला साडी नेसवून तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.